शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकातील लांब तसेच गोल पानाच्या तणासाठी बेस्ट तणनाशक सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्या समोरील नोटिफिकेशन बेल दाबा आणि ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आमचे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज बघूया आपण कपाशीमधील जे काही चिवट तण असते म्हणजे लांब पानाचे आणि रुंद पानाचे, याच्या नियंत्रणासाठी ज्यामध्ये आपल्याला पायरिथोपॅक सोडियम 6% प्लस क्युझालोफॉप इथाईल 4% हे कंटेंट असलेलं धानुका कंपनीचं डोझोमॅक्स हे तणनाशक वापरायचं आहे. हे आपल्याला प्रति एकरसाठी 500 मिलीचा डोस आहे. तुम्ही हे 15 लिटरच्या पंपासाठी 50 मिली टाकून फवारू शकता. पण याची काळजी म्हणजे हे फक्त आपण कपाशीमध्ये फवारू शकता. जर आपल्या कपाशीमध्ये तूर हे पीक असलं तर आपण फवारू शकत नाही. आणि कपाशीला तणनाशक मारताना कपाशीमध्ये ओलावा असणं गरजेचं आहे. ओलावा नसेल तर आपल्या कपाशी पिकाला झटका बसतो. हेच कंटेंट आपल्याला डोझोमॅक्स मिळत नसेल तर हेच कंटेंट आपल्याला बाहेर कंपनीच्या घासा या तणनाशकामध्ये सुद्धा मिळते. धन्यवाद.